नमस्कार मित्रो हो, PM किसान योजनेचा 17वा हप्ता नेमका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी वितरित केला जातो या प्रतीक्षेमध्ये आपण सर्वजण आहोत. तर मित्रो, आता हा PM किसान योजनेचा 17वा हप्ता लवकरच आपल्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे, कारण यासाठीची तारीख आता फिक्स करण्यात आलेली आहे. या तारखेला आपल्या खात्यामध्ये हा PM किसान योजनेचा 17वा हप्ता वितरित केला जाणार आहे. तर मित्रो, या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात PM किसान योजनेचा 17वा हप्ता नेमका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किती तारखेला जमा होणार आहे. मित्रो हो, देशातील शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारतर्फे राबवली जाणारी महत्त्वपूर्ण योजना म्हणजे PM किसान योजना आणि या योजनेचा आतापर्यंत 16 हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत आणि आता 17वा हप्ता देखील लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. कारण PM किसान योजनेचा 17वा हप्ता नेमका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी वितरित केला जातो या प्रतीक्षेमध्ये आपण सर्वजण आहोत. तर मित्रो, हा PM किसान योजनेचा 17वा हप्ता 2000 रुपये 17व्या हप्त्याचे 18 जून 2024 रोजी आपल्या खात्यामध्ये वाराणसी येथून पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केले जाणार आहेत. अशा प्रकारची माहिती सध्या कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. आता मित्रो हो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता देखील याच दिवशी आपल्या खात्यामध्ये वितरित केला जाणार का, या संदर्भात अजून तरी अपडेट माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली नाही आहे. पण PM किसान योजनेचा 17वा हप्ता मात्र 18 जून 2024 रोजी वाराणसी येथून पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. मित्रो, आता PM किसान व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याच्या वितरण संदर्भात पुढील जे काही नवीन अपडेट येईल, जे काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे पुढील या संदर्भात येणारी अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील महत्त्वाची अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.